माझे नाव कुमारी पल्लवी विठोबा महाजन आहे. माझ्या शाळेचे नाव मातोश्री सावित्रीबाई फुले विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ आहे. मी इयत्ता सातवीतली विद्यार्थिनी बोलत आहे. मला भेटलेल्या पुस्तकाचे नाव महान भारतीय स्त्रिया आहे. यात मुखपृष्ठावर सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, मदर तेरेसा, किरण बेदी असे चित्रे दिलेली आहेत. यात मागे मलपृष्ठावर कितीतरी प्रकाशने दिलेली आहे. यामध्ये थोर स्त्रियांची माहिती दिलेली आहे. या पुस्तकाचे लेखक सुरेश भोसले आहे. याची किंमत 20 रुपये आहे. यात कितीतरी थोर स्त्रियांची जन्म, यांचे कार्य, शिक्षण असे दिलेले आहे.